शांताबाईचं लग्न वयाच्या 18व्या वर्षी झालं. नवरा उत्तम होता, प्रेमाळू, कष्टाळू. दोघांचं आयुष्य सुरुवातीला आनंदात गेलं. दोन मुलं झाली. घरात सुखाचं वातावरण होतं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एका अपघातात तिच्या नवऱ्याचं निधन झालं. तेव्हा तिचं वय फक्त 32 होतं. दोन लहान मुलं आणि डोक्यावरचं आभाळ अचानक हरवलं. नातेवाईक सुरुवातीला मदतीचा हात देत होते, पण काळ जसजसा सरत गेला तसं तसं दुःखही विसरत गेलं. शांता एक खाजगी कंपनीत स्वच्छता कामगार म्हणून नोकरी करू लागली होती. सकाळी लवकर उठून घरकाम, मुलांना शाळेला पाठवणं आणि मग कामावर. काम संपल्यावर पुन्हा घरी येऊन मुलांचा अभ्यास घेणं. त्यांना चांगलं आयुष्य द्यायचं स्वप्न डोळ्यात. कधी उपाशी राहिली, पण मुलांना एकही वेळचं कमी पडू दिलं नाही. समाजाच्या दृष्टिकोनात विधवेला दुय्यम स्थान असतं, हे तिने वारंवार अनुभवले आहे. पण तिने कधी हार मानली नाही. ती म्हणायची, देवाने साथ सोडली असेल, पण मी माझं बाळ गमावणार नाही. आज तिची मुलं शिकून मोठ्या नोकरीच्या पदावर आहे. आईचा संघर्ष त्यासाठी आदर्श आहे. शांताबाई मात्र अजूनही सध्या कपाटात ठेवलेल्या नवऱ्याच्या फोटोशी दिवा लावते, पण डोळ्यात आता वेदनेपेक्षा अभिमान जास्त आहे.